गाव विकणे आहे अशी जाहिरात करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विनंती करत चक्क गावकऱ्यांनीच आपलं अख्खच्या अख्खं गाव विकायला काढलंय. गावातली घरं, रस्ते, मंदिरं, ग्रामपंचायत अगदी सगळंच विकायला काढलंय. बीडच्या पाटोदा तालुक्यातील खडकवडी गावात ग्रामस्थांनी गाव विक्रीचे बॅनर लावलेत आणि कारण ठरलं गावात मूलभूत सोयीसुविधांचा असणारा अभाव. गावाच्या विकासासाठी शासनाच्या अनेक योजना आहेत. शिवाय ग्रामपंचायतीला थेट निधी देखील येत असतो. मात्र 1800 लोकसंख्या असलेल्या गावात शासनाच्या अनेक योजना कागदोपत्री झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. गावात कसल्याही सुविधा नसल्यानं ग्रामस्थांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नावाचे बॅनर लावले. त्यावर थेट गाव विक्री करण्याची अनुमती मागण्यात आली आहे. गावकऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेल्या पत्रामध्ये काय म्हटलं पाहूयात. माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, सप्रेम नमस्कार. आपण राज्याला दिलेल्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना घेऊन महाराष्ट्र राज्य सध्या विकासाच्या वाटचालीकडे आहे. मात्र पाटोदा तालुक्यातील खडकवाडी हे गाव विकासापासून कोसो दूर आहे. गावात असलेल्या आपल्या सर्व विकासाच्या योजना कागदोपत्रीच राबवल्या गेल्या असून सर्व निधी परस्पर उचलण्यात आले. अनेक वेळा संबंधित प्रशासनाला तक्रार देऊन देखील कसलीच कारवाई झाली नाही. गावात मूलभूत सोयी सुविधांचा अद्याप अभाव आहे. त्यामुळे आमचे गाव विकणे आहे. कृपया आमचे गाव विकण्यास अनुमती द्यावी ही विनंती. आता गावकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आपली खंत बोलून दाखवली खरी, पण मुख्यमंत्री Eknath Shinde याकडे कसं पाहतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.